नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही सुमित्राला खुश होऊन सांगत असते की लग्नानंतर तुम्ही या घरामध्ये मला तुमची लेक म्हणून गृहप्रवेश केला. तुम्ही माझ्यावर इतके प्रेम केले की मला हे सासर कधीच वाटले नाही. तुम्ही माझ्या सासूबाई नाही तर आईच आहात आणि आईच कायम राहतात. म्हणून सुमित्रा आणि जानकी एकमेकांना प्रेमाची अशी घट्ट मिठी मारतात. तेव्हा ऋषिकेश लगेच म्हणतो की सासू सुनेचा हा इमोशनल सीन झाला असेल तर या मुलाकडे सुद्धा जरा लक्ष द्या. तेव्हा सुमित्रा विचारते की बरं ऋषिकेश, काय म्हणणं आहे तुझं? ऋषिकेश म्हणतो की आई, फक्त मला लिस्ट दे की कुणाकुणाला बोलवायचे ते, मग मी आत्ताच फोन करण्यासाठी घेतो, कारण आपल्याकडे वेळ तर खूपच कमी आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते की वेळ खूप कमी आहे म्हणून हा साखरपुड्याचा कार्यक्रम घरच्या घरीच करायचा असे ठरले, त्यामुळे जास्त माणसांना नाही बोलवायचे, त्यांची घरची माणसं आणि आपल्या घरची माणसं. मी फक्त शर्वरी आणि जावई बापूंना फोन करते. तर ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे. आणि जानकीला सुमित्रा म्हणते की तुझ्याशी बोलले आणि माझ्या मनावरचं सर्व काही ओझच कमी झाले. आणि सुमित्रा खुश होऊन बाहेर जाते. तर ऋषिकेश प्रेमाने जानकीला म्हणतो, बघितलेस का बायको, अगोदर तर या नवऱ्यावर जादू केली आणि आता माझ्या आईला स्वतःची आई करून घेतले, मग माझ्याकडे काय राहिलं? तर जानकी म्हणते की काय राहिलं म्हणजे तुमची तर हक्काची बायको आहे ना येथे, जानकी ऋषिकेश रणदिवे. तेव्हा ऋषिकेश लाडातच जानकीला जवळ घेतो, पण या जानकीला ऋषिकेशसाठी वेळ कुठे असे प्रेमाने म्हणतो. तेव्हा जानकी आणखीनच लाजते आणि मला उद्याची तयारी करायची असे बोलून जानकी ही बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे शर्वरी ही विक्रमचे कपडे देत असते आणि विक्रम हा आतमध्ये असतो. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर नेहाचा कॉल येतो आणि शर्वरी तो बघते आणि झाला आता नेहाचा कॉल तर सुरूच झाला आणि रागाने म्हणत असताना मी आता काय करू, हा कॉल उचलू की नको, आणि घ्यायला लागते तर लगेच फोन कट होतो, म्हणून ती आणखीन चिडते आणि लगेच कट झाला, नाहीतर काहीतरी ऐकायला आले असते स्वीट हर्ट वगैरे, म्हणून जायला निघते. तर विक्रमच्या मोबाईलवर पुन्हा मेसेज वाजतो. तर मेसेजचा आवाज ऐकून शर्वरी मागे वळते आणि लगेच घाईने मोबाईल घेते आणि तो मेसेज ओपन करत असते. तेवढ्यात विक्रम हा बाथरूममधून बाहेर निघतो आणि शर्वरीकडे बघत असतो. तर शर्वरी लगेच घाईने फोन बेडवर ठेवते. तर विक्रम हे सर्व बघतो आणि शर्वरीला विचारतो की शर्वरी, तू काय करत होतीस? तर लगेच शर्वरी रागाने विक्रमला म्हणते की काय करत होती म्हणजे, आणि या स्टोनमध्ये माझ्याशी बोलायचे नाही, तुझ्या नेहाचा फोन आला होता, तोच उचलण्यासाठी आले होते असे सांगते. विक्रम आपला फोन घेतो आणि मेसेज तसेच ओपन असतात. लगेच शर्वरीला विचारतो की अगं फोन आला होता, मग मेसेज ओपन कसे आहेत? तेव्हा शर्वरी रागाने म्हणते की म्हणजे तुला काय म्हणायचे की मी तुझा फोन चेक करत होते का? तेव्हा विक्रम आपला फोन शर्वरीला दाखवतो आणि हे तुलाच माहिती असेल असे म्हणतो. आणि तेवढ्यात विक्रमच्या मोबाईलवर सुमित्राचा फोन वाजतो तर लगेच शर्वरी रागाने म्हणते की घे ना, तुझ्या नेहाचा कॉल असेल. तर शर्वरी रागाने तिकडे बघत असते. तर विक्रम शर्वरीजवळ येतो आणि आई बोला असे जोरात म्हणतो. सुमित्रा सांगत असते की आओ, आनंदाची बातमी आहे, सयाजीरावांच्या मुलीचं आणि आपल्या सौमित्राचं लग्न ठरते. तेव्हा विक्रम म्हणतो की आई, मला कळले वहिनीची कमाल. तेव्हा सुमित्रा सांगत असते की उद्या लग्नाची बोलणी करण्यासाठी सयाजीराव सहकुटुंब आपल्याकडे येतात, मग तुम्ही आणि शर्वरीने सुद्धा आवर्जून यायचे. मला माहिती आहे की तुम्ही कामाच्या खूप गडबडीत असतात, परंतु तरी सुद्धा यायचे, जावाईचा मान आहे, मग तुम्ही तर यायलाच हवे. तेव्हा विक्रम म्हणतो की आई, आपल्या घरचं लग्न आहे, मग मी नक्की येईल. तेव्हा सुमित्रा ही आमची लाडूबाई शर्वरी आहे का तिथे असे विचारते. तेव्हा विक्रम लगेच शर्वरीच्या हातामध्ये मोबाईल देतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की उद्या आपल्या सुमित्राच्या लग्नाची बोलणी आहे, तू आणि जावईने नक्की यायचे. तर शर्वरी रागाने म्हणते की मी येईल, परंतु तुझ्या जावईचं माहिती नाही की ते येतील की नाही. रागाने तो फोन ती बेडवर फेकून देते आणि तेथून निघून जाते. तर विक्रम म्हणतो की काय शरू, अगं आईचा फोन. तर सुमित्रा हे सर्व ऐकत असते. तेव्हा विक्रम फोन घेतो आणि आई बोला. तर सुमित्रा विचारते की काय झाले, तुमचे भांडण वगैरे झाले की काय? विक्रम म्हणतो की आई नेहमीच आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही दोघे नक्की येणार. फोन ठेवते. तर सुमित्रा विचार करते की शरूशी एकदा बोलायला हवे, तिचे आणि विक्रम रावांचे व्यवस्थित चालू तर असेल ना. त्यानंतर इकडे ऐश्वर्याने एंगेजमेंटसाठी जो काही ड्रेस सिलेक्ट केलेला असतो त्या कलरसारखाच ती सौमित्राला सुद्धा ड्रेस सिलेक्ट करण्यासाठी सांगणार असते. आपल्या मैत्रिणीला तो दाखवत असते. तर मैत्रिणी म्हणतात की काय गं, अजून लग्नसुद्धा झाले नाही आणि लगेच तुझी दादागिरी वगैरे, काही तुमचं अगोदर डिस्कशन झालेलं नाही का? ऐश्वर्या म्हणते की काय तुम्ही असेच असते आणि तुमच्यासाठी हे काही नवीन आहे का? तेव्हा मैत्रिणी खुश होऊन म्हणतात की हे बघ ऐश्वर्या, तुझ्या लग्नामध्ये आम्ही सॉलिड अशी मज्जा करणार आणि हे बघ उद्या तुझ्या लग्नाची बोलणी होती, त्यानंतर संगीत, मेहंदी, हळदी आणि आपण पार्टीसुद्धा करूया, त्यात खूप धमाल करू. तर ऐश्वर्या म्हणते की सर्व काही व्यवस्थित होणार, कारण मला जसा मुलगा हवा होता तसा अगदी माझ्या मनासारखा मला मिळाला, म्हणून ऐश्वर्या खूपच खुश असते. आणि माझ्या मॉम डॅडला सुद्धा जसा जावई हवा होता तसा मिळाला, मग आणखीन काय पाहिजे? खरंच किती मस्त आहे, सर्व काही परफेक्ट. तर ऐश्वर्या ही म्हणते की मी जरा सौमित्राला कॉल करून येते, म्हणून मैत्रिणी खूप हसतात. तर ऐश्वर्या लगेच सौमित्राला कॉल करते, सौमित्र उचलतो. ऐश्वर्या म्हणते की हाय सौमित्र, आणि उद्या आम्ही तुमच्याकडे येतोय, त्यामुळे आपण कलर हे सिलेक्ट करू. तर सौमित्र विचारतो की मग शॉपिंगला जायचे का? तर ऐश्वर्या म्हणते की नाही, मी ऑलरेडी माझा लेहंगा चॉईस केला, मी तुला त्याचा फोटो पाठवते, तू सुद्धा तसा सेम कलरचा छान असा डिझायनर कुर्ता घाल, आपण असे एकत्र खरंच किती छान दिसू. तेव्हा सुमित्र म्हणतो की ओके डन, आणि फोन ठेवते. आणि परत खुश होऊन ती परत सौमित्राला कॉल करते आणि पुन्हा खुश होऊन ती तुला माझी आठवण येते का असे विचारते. तर सौमित्र खुश होऊन हो बोलतो आणि फोन ठेवतो. आणि परत लगेच त्याच्या मोबाईलवर अवंतिका कॉल करते. सौमित्राला असे वाटते की ऐश्वर्यानेच कॉल केला आणि आता काय परत असे तो म्हणतो.
तेव्हा अवंतिका रडतच विचारते की सोमू, तू कसं आहेस आणि तू माझा फोन का उचलत नाही? तेव्हा सौमित्र लगेच फोन कट करतो. तेव्हा अवंतिका परत कॉल करण्याचा प्रयत्न करते. सौमित्र फोन उचलत नाही आणि त्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर इकडे अवंतिकासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते आणि रडत विचार करते की अगोदर तर याने कॉल उचलला आणि बोलला नाही, आता तर फोनच उचलत नाही. मग सुमित्रा असा का करत असेल? प्लीज माझ्याशी बोल ना एकदा. आणि परत कॉल करते आणि प्लीज सोमू उचल ना असे म्हणत असते, परंतु सौमित्र काही फोन घेत नसतो. सौमित्राला भयंकर टेन्शन येते. तेव्हा अवंतिका ठरवते की तू जर माझा आता कॉल उचलला नाही तर खरंच माझा जीव जाईल. तर अवंतिका परत कॉल करते, परंतु सौमित्र काही फोन उचलत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित्रा खूप छान तयार होते. नाना विचारतात की अगं सुमित्रा, तयारी झाली ना व्यवस्थित? तेवढ्यात जानकी बाहेर येते आणि सुमित्राला विचारते की शर्वरी, वंश अजून का आले नसेल? सुमित्रा म्हणत असते की ते दोघेसुद्धा येणार, येतच असतील. तेव्हा सर्व तयारी झाली का असे विचारते. तर जानकी म्हणते की आई, काही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित मी बनवले, फक्त कुरडाय भजी बाकी आहेत ते मी लगेच करते. तेव्हा सुमित्रा अगदी खुश होते आणि तू असल्यानंतर मला कोणतीही काळजी नसते असे खुश होऊन म्हणते. परंतु घरी फंक्शन म्हटल्यानंतर मला तर खूप टेन्शनच येते आणि आजी हे सर्व बोलणे ऐकत असते. आज सर्व काही व्यवस्थित होईल ना? तर जानकी म्हणते की आई, don't वरी, सर्व काही व्यवस्थित होईल. तेवढ्यात ऋषिकेशसुद्धा तयार होऊन येतो. तर सुमित्रा म्हणते की अरे, अजून शर्वरी आणि जावई बाप्पू आले नाहीत. तर ऋषिकेश म्हणतो की आई, तू टेन्शन घेऊ नकोस, येतच असतील. सुमित्राला टेन्शन आलेले असते तर ऋषिकेश प्रेमाने जवळ घेतो आणि समजावतो आणि ऋषिकेशला म्हणते की तू अगदी धीराचं बोलतो म्हणून मला तुझा खरंच खूप आधार वाटतो. कायम तू असाच माझ्यासोबत माझ्या जवळ राहा रे, मला धीर देत जा. तर असे ऐकून आजी लगेच तटकन उठते. तर नाना खुश होऊन सुमित्रा आणि ऋषिकेश जवळ येतात. तेव्हा ऋषिकेश हा ज्या सुमित्राला म्हणतो की आई, तुला आठवते का, लहानपणी हेच मी तुला म्हणायचो? तर नाना म्हणतात की हो, कायम तो सुमित्राला चिटकून असायचा, ती स्वयंपाकघरात असायची आणि तो तिचा पदर धरून तेथे. जानकीला तर ते ऐकून जाम हसू येते. आजी हे सर्व बघून मनातले मनात म्हणते की घ्या डोक्यावर चढून. तेवढ्यात ओवी सुद्धा खूप छान तयार होऊन येते. नाना विचारतात की सारंग कुठे गेला? तर ओवी म्हणते की सारंग काका बाहेर अंगणामध्ये काम करतोय. सुमित्रा म्हणते की हे बघ, पाहुणे यायच्या वेळेस. तर जानकी म्हणते की मी त्यांना सांगितले होते तयार व्हा. तर बाहेर गुलाबराव काका आणि सारंग हा कुंड्यामध्ये पाणी ओतत असतो आणि लवकर आवरून घे, वेळ नाही आपल्याकडे, कुंड्या आतमध्ये घे, संकट केव्हाही येईल. आणि तेवढ्यात जानकी सारंगला आवाज देत बाहेर येते. जानकी सारंगला म्हणते की भाऊजी, तुम्ही काय करता हे? तर सारंग म्हणतो की वहिनी, नंतर उपचार करण्यापेक्षा अगोदरच काळजी घेतलेली बरी, म्हणून कुंड्या उचलून ते बाजूला ठेवत असतात. जानकी विचारते की सारंग भाऊजी, कसले उपचार, काय चालले तुमचे हे? तेव्हा सारंग म्हणतो की ती येणार आहे ना, लय डेंजर आहे ती, तिचं जर डोकं बिकं फिरलं तर माझ्या ह्या कुंड्या पुन्हा फोडून टाकेल, नको नको ते कुंड्या आत ठेवलेल्या बऱ्या. जानकी म्हणते की सारंग भाऊजी असे काय करता, तेव्हाची वेळ वेगळी होती, आता ते आपल्याकडे बोलणी करण्यासाठी येतात. ऐश्वर्या रणदिवेंची होणारी सून आहे, मग तुम्ही असे का करता? मंदिरात तर ती तुम्हाला सॉरी म्हटली, मग तुम्ही डोक्यातून हे सर्व काढून टाका आणि काही तुमचे कपडे सर्व काही मातीने भरले, तुम्ही तयार व्हा, पाहुणे यायची वेळ झाली. सारंग म्हणतो की वहिनी तू आतमध्ये जा, पाहुणे येण्याच्या अगोदर मी लगेच तयार होतो. आणि तेवढ्यात शर्वरी आणि विक्रम येतात. त्यांना बघून जानकी अगदी खुश होते आणि तुम्ही खरंच खूप वेळेत आला असे खुश होऊन म्हणते. तेव्हा शर्वरी म्हणते की अगं खूप उकडते, पहिले थंडगार सरबत दे. तर जानकी म्हणते की खरंच देते आणि खरंच खूप छान दिसता असे बोलून शर्वरीला आतमध्ये घेऊन जाते. तर विक्रम सारंगला विचार तुम्ही मातीमध्ये काय करतात? तर सारंग खुश होऊन म्हणतो की आज घरामध्ये येणार पाहुणे, मग त्यांच्या स्वागताची तयारी करतात तुमचे मेवणे, आणि जोराने दोघे हसतात. विक्रम म्हणतो की मग मी तुम्हाला मदत करू का? सारंग म्हणतो की तुम्ही आतमध्ये जाऊन बसा, मी एवढे आवरतो आणि लगेच येतो. त्यानंतर इकडे नाना आणि सुमित्रा हे सौमित्राच्या रूममध्ये येतात आणि अजून तू तयार झाला नाही का? तर सौमित्र म्हणतो की हो तयारच होतो. तर नाना म्हणतात की तू आमचा शब्द राखला, परंतु काल तुझा अवतार पाहून आम्ही जरा दबकलोच होतो, पण तू जानकीला शब्द दिला आणि आमचे मन राखलेस. आणि हे बघ, तुझ्या ह्या एका लग्नाने दोन घराण्यातील कायमची आग विझणार. नानांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन नाना हे सौमित्राचे आभार मानतात, म्हणजे हात जोडून. तेव्हा सौमित्र म्हणतो की नाना हे काय करता तुम्ही, तुम्ही असे हात पसरू नका, मला सुद्धा ती मुलगी पसंत आहे म्हणून मी लग्नाला होकार दिला. तेव्हा सुमित्रा म्हणते की चल, तू योग्य तो निर्णय दिला आणि आज सर्वात छान तूच दिसला पाहिजे म्हणून तयार हो. तेवढ्यात ओवी येते आणि नाना आजोबा आजी चला खाली लवकर पाहुणे आलेत असे म्हणते. तेव्हा नाना सुमित्राला म्हणतात की पटकन तयार हो आणि खाली ये. आणि तेवढ्यात सयाजी काकांची गाडी येते. ऐश्वर्या कावेरी सुद्धा खूप छान तयार होऊन आलेले असतात. तर जानकी आणि घरातील सर्वजण त्यांचे अगदी मनपूर्वक असे थाटामाटात औक्षण करतात. जानकी ही ऐश्वर्याचे औक्षण करून कावेरीचे सुद्धा करते आणि त्यांना एक एक गुलाब बनवून देते. तर सर्वजण खूप अगदी खुश असतात. नाना आणि सयाजी काका एकमेकांना मिठी मारतात आणि सयाजी काकांना हाताला धरून आतमध्ये घेऊन येतात. तर सयाजी काका म्हणतात की अरे नान्या, 15 वर्षांनी तुझ्या घरामध्ये येतो. नाना म्हणतात की चल जोरात स्वागत करतो. तेव्हा सर्वजण आतमध्ये येतात. तर सयाजी विचारतात की काय रे नाना, सौमित्र कुठे दिसत नाही? तर आजी म्हणते की हे बघा तो आलाच आणि सर्वजण सौमित्राकडे बघत असतात. तेव्हा ऐश्वर्या अगदी रोमॅन्टिक होऊन सौमित्राकडे बघत असते. ऋषिकेश सौमित्राला घेऊन येतो. ऐश्वर्या समोर येऊन उभा करतो. तर सौमित्र खुश होऊन ऐश्वर्याकडे बघत असतो आणि कसा दिसतो असे खुणावून विचारतो. तर ऐश्वर्यासुद्धा आपल्या बोटाचा अंगठा दाखवून अगदी मस्त असे म्हणते आणि अगदी खुश असते. तेव्हा नाना म्हणतात की चला आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची का? तर सायाजी काका म्हणतात की हो लगेच. आजी मात्र शर्वरीचा हात धरते आणि डोळ्याने खुणावून ती मुलगी मस्त आहे असे शर्वरीला म्हणत असते. तर इकडे ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नाना हे सयाजी रावांना म्हणतात की तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे आणि लगेच सुपारी फोडतात. ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांच्या बोटामध्ये अंगठी घालतात. तर सारंग हा खुश होऊन ऐश्वर्याला पहिला पेढा भरवतो, म्हणजे आज पहिला मान ऐश्वर्या वहिनीचा असे म्हणतो. तर लगेच ऐश्वर्या रागाने स्टॉपिड आणि मी अशा मातीच्या हाताने मिठाई खाऊ का असे म्हणते. तर घरातील सर्वांना ऐश्वर्याची ती वागणूक बघून खूपच धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.